आज आपण घरच्या घरी मस्त हेल्दी असे चॉकलेट बनवणार आहोत. हे चॉकलेट खाल्ल्यानंतर तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण नक्कीच येईल. खूप मस्त होतात, झटपट होतात आणि घरातल्या साहित्यातूनच हे चॉकलेट बनणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी chinch घेतलेली आहे. चिंचेमधले सगळे चिंचुके मी बाजूला काढून घेतलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्याच वाटीने इथे एक वाटी खजूर घा घेतलेली आहे. खजुराचे पण आपण सगळे बी काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर खजूर वापरायची नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता हे पुढे मी सांगितलेलं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणीच घ्यायचं म्हणजे आपली chinch आणि जी खजूर आहे ती लवकर मऊ होते. त्याच्यासाठी आपण गरम पाण्यामध्ये साधारण पंधरा वीस मिनिटासाठी भिजत घातलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला chinch आणि खजूर थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे सगळी chinch आणि खजूर आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित भिजेल. तर पंधरा वीस मिनिट झालेले आहेत बघा साधारण. तर आपली chinch आणि खजूर आहे ती एकदम छान मऊ झालेली आहे, खूप छान सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, दाबून बघायचं आहे. खजूर घेतानाच मी मऊ बघून खजूर घेतलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाण्यासहित खजूर आणि chinch मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. chinch जास्त आंबट होती मी घेतलेली, त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण मी एक वाटी घेतलेलं आहे. तुमची chinch जास्त आंबट नसेल तर गुळाचं प्रमाण कमी घेऊ शकता किंवा मग तुम्हाला थोडासा आंबूसपणा हवा असेल तर गुळाचं प्रमाण कमी करू शकता किंवा मग एवढं प्रमाण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरला एकदम स्मूथ याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एक कढई घेतली, त्याच्यावर एक चाळण ठेवायची आणि हे गाळून घ्यायचे, म्हणजे जे चिंचेचे धागे आहेत ते बाजूला निघतील आणि एकदम स्मूथ अशी आपली याची पेस्ट तयार होईल आणि याचे चॉकलेट आहेत ते एकदम छान स्मूथ बनतील. तर हे पहा, याच्यामध्ये दोरे तुम्ही पाहू शकता, चिंचेचे दोरे बाजूला निघालेले आहेत, ते आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. ती कमी तिखट असते म्हणून मी अर्धा चमचा टाकलेला आहे. जर तुम्ही तिखटवाली मिर्च पावडर टाकणार असाल तर दोन चिमूटच टाका, नाहीतर आपली चॉकलेट्स आहेत ते थोडीशी आंबूस होतील. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर टाकायची, दोन चिमूट आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ही कढई आहे त्याच्यानंतर गॅसवर ठेवायची. सतत हलवत राहून याला घट्टसरपणा येईपर्यंत हे मिक्स करत राहायचे. त्याच्यामध्येच एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे आणि याच्यामध्ये जेवढंही पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचे. तुम्ही हाय फ्लेम केली तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपलं याच्यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते लवकर कमी होईल. जर फुल गॅस करणार असाल तर सतत हलवत राहायचे, नाहीतर खालच्या साईडला चिकटण्याची शक्यता असते. तर मी इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे खाली चिकटणार नाही आहे. मी हाय फ्लेमवर एकदम हे घट्टसर करून घेतलेलं आहे. स्पॅच्युला आपण उलटा केला तरी पडत नाही आहे, म्हणजे हे आपलं चॉकलेटसाठी मिक्सचर आहे ते परफेक्ट झालेलं आहे. एवढं घट्ट हवे, कारण हे थंड झाल्यानंतर सुद्धा अजून घट्ट होणार आहे. तर गॅस बंद करून नंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे. बघा, थंड झाल्यानंतर भरपूर घट्ट झालेलं आहे. हे मिक्सचर पूर्ण सेट झाल्यानंतर याच्यामधला जो चिकटपणा आहे थोडासा तो कमी होऊन जातो. तर मी इथे फॉईल पेपर घेतलेले आहेत बघा, चॉकलेट रॅप करण्यासाठी मार्केटमध्ये सहज भेटतात. माझ्याकडे हे अवेलेबल होते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये चॉकलेट रॅप करून ठेवणार आहे. एक च एक चमचाभर याच्यामध्ये मी चॉकलेटचं मिक्सचर टाकलेलं आहे आणि या प्रकारे तुम्ही चॉकलेट बनवू शकता. ज्यांच्याकडे असे रॅप नसतील तर त्यांनी काय करायचं, आपली प्लास्टिकची कॅरीबॅग असते याप्रमाणे चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायची आणि याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये चॉकलेट फोल्ड करायचे आहेत. मस्त होतात बघा. तर फॉईल पेपरपेक्षा प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बघा मस्त दिसायला पण छान दिसतात आणि अजिबात चिकटत नाही. मस्त असे चॉकलेट तयार होतात. याचप्रमाणे आपल्याला बाकीचे चॉकलेट्स पण तयार करून घ्यायचे आहेत. घरच्या घरी मस्त असे चिंचेचे आपले चॉकलेट्स तयार झालेले आहेत. कोणी कोणी लहानपणी हे चॉकलेट्स खाल्लेले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.